मिरजेत एल आय सी अधिकाऱ्याची मोबाईलवरून ब्लॅकमेल करून एक कोटी सदतीस लाख रुपयांची फसवणूक. मिरजेतील रमा उद्यान येथील एल आय सी अधिकाऱ्याची मोबाईल फोनवर कॉल करून ब्लॅकमेल करण्याची धमकी देऊन तब्बल एक कोटी सदतीस लाख रुपयांची ऑनलाईन फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत फिर्यादी आणि एल आय सी अधिकारी किरण दिनकर पवार, राहणार रमा उद्यान, मिरज यांनी दीपक वाधवा, कोमल वाधवा उर्फ कोमल देवी दो ममराज यांच्या विरोधात मिरज शहर पोलिसात फिर्याद दिली आहे. फिर्यादी किरण पवार यांना दिनांक चोवीस मार्च दोन हजार बावीसपासून ते बारा डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर दीपक वाधवा व त्यांची पत्नी कोमल वाधवा नामक या दोन व्यक्तींनी त्यांच्या वैयक्तिक मोबाईलची माहिती ऑनलाईन पद्धतीने चोरी करून त्यांच्या मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सअप कॉल करून सुरुवातीला ते रविता सोनी बोलत आहेत असे भासवून त्यांना ब्लॅकमेल करून त्यांच्याकडून ऑनलाईन स्वरूपात एक कोटी सदतीस लाख अकरा हजार तीनशे एकोणऐंशी रुपये त्यांच्या मोबाईल क्रमांकास संलग्न असलेल्या त्यांच्या बँक अकाउंटवरून ऑनलाईन स्वरूपात घेऊन त्यांची फसवणूक केली असल्याचे त्यांनी फिर्यादीत सांगितले आहे. याबाबत मिरज शहर पोलिसात ऑनलाईन फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे व याबाबत मिरज शहर पोलीस अधिक तपास करत आहेत.